रजनीची नुसती धांदल सुरू असते, काय करावं आणि काय नको असं तिला झालेलं असतं. शेवटी मुलाच्या लग्नाची एंगेजमेंट झालेली असते, त्यामुळे ती खूप खुश असते. प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देत असते. ती राकेटला सांगते की राकेट, बाहेर जे सामान आले ना ते सगळं सामान खाली करून घे, व्यवस्थित चेक करून घे. अंजूला ती लिस्ट वगैरे देत असते, त्याप्रमाणे सामान अगदी व्यवस्थित लावून घ्या असं त्यांना गायडन्स देत असते. इतक्यात कला तिथे येते आणि कला म्हणते की रजनी मॅडम, तुम्हीसुद्धा तयारी सुरू केली. तेव्हा रजनी म्हणते की अगं मग आता किती महत्त्वाचं काम आहे ना, लवकरातल्या लवकर सगळं उरकावं लागेल. बरं झालं तू आलीस, तुझ्यासाठी एक काम आहे. कला म्हणते की बोला ना मॅडम, माझ्यासाठी काय काम आहे? तेव्हा रजनी सांगते की अगं नातेवाईकांची यादी. कला म्हणते हो मी लगेच करायला घेते, मी एक काम करते, मी नोटपॅड घेऊन आले. कला तिथून निघून जाते. इकडे आबा मात्र मंगळसूत्राचं सिलेक्शन करत असतात. त्यांच्यासमोर 2-3 ऑप्शन्स असतात आणि ते म्हणतात की हे सगळं पारंपरिक दागिने आहेत, मुलीच्या बाजूने सुद्धा विचार करायला हवा, तिला आवडतात की नाही. राहुल देखील तिथेच बसलेला असतो, परंतु राहुल आबांना काही मदत करत नसतो. तो गेम खेळत असतो. गेममध्ये इतका बिझी असतो की त्यांना काही समजत नाही आहे. अनामिकासाठी कुठलं मंगळसूत्र सिलेक्ट करावं म्हणून आबा एक काम करतात, कलाला हाक मारतात आणि कलाला म्हणतात की कला अगं बघ ना, यापैकी अनामिकाला कुठलं मंगळसूत्र जास्त शोभून दिसेल, तू सांग बरं. एकदा का राहुल मनात विचार करतो की आता हिला यातलं काय कळतंय, ज्वेलर्सच्या बिझनेसमध्ये तर मी पार्टनर आहे, कोण सांगणार आहे आता हिला, हिला काय कळतंय ज्वेलर्सच्या बिझनेसमधलं, मला विचारायला पाहिजे ना कुठलं काय आहे काय नाही, कुठलं ट्रेंडिंगला आहे, हे सर्व मला कळतं. राहुल मनातल्या मनात असं म्हणत असतो. आबा कलाला विचारतात की अगं कला सांग ना, यातलं कुठलं मंगळसूत्र तुला आवडलंय, म्हणजे अनामिकाच्या दृष्टीने कुठलं चांगलं असेल. तेव्हा कला त्यातील एक मंगळसूत्र सिलेक्ट करते आणि आबा म्हणतात की हे वालं मंगळसूत्र तुम्ही अनामिकासाठी फायनल करा, मला हे खूप आवडलं आहे. असं म्हटल्यानंतर राहुल लगेच म्हणतो की आबा हे नको, हे मंगळसूत्र ना ट्रेंडिंगमध्ये नाही आहे, त्यापेक्षा हे छान वाटतंय, हे खूप एलिगंट आहे, एकदम ट्रेंडी आहे, असं काहीतरी राहुल बोलत असतो. त्यानंतर मग कला राहुलला म्हणते की thank you Rahul. इतकं thank you कशाला, माझं मंगळसूत्र मी रिजेक्ट केलं आहे. कला म्हणते की राहुल अरे तू मंगळसूत्र जरी रिजेक्ट केलं असेल ना, या सगळ्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स माझ्याच आहेत, मीच बनवलेल्या आहेत, या सगळ्या डिझाईन्स माझ्या आहेत, त्यामुळे thank you म्हटले. राहुलचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आबा चांदेकरांचा पारंपरिक डिझाईनचा विचार करून मी हे दागिने सिलेक्ट केले. तसंही सध्या पारंपरिक डिझाईनचा ट्रेंड परत आलेला आहे. लग्नपत्रिकासुद्धा रेडी होऊन आलेल्या असतात आणि श्रीकांत लग्नपत्रिका घेऊन आलेले असतात. आबा म्हणतात की अगं रजनी इकडे ये जरा, सोहमची लग्नपत्रिकासुद्धा आली, बघ जरा नीट. रजनी पटकन लग्नपत्रिका बघायला येते. लग्नपत्रिका बघून रजनी म्हणते की खरंच कलर पण खूप छान आहे, खूप उठून दिसतोय हा कलर, अगदी खूप छान बनवलेत लग्नपत्रिका. त्यावेळी श्रीकांत म्हणतो की मग लग्नपत्रिका तर अद्वैतने बनवल्यात, छान असणारच, कारण अद्वैतने डिझाईन सिलेक्ट केल्यात ना. म्हणजे खरं तर मी त्याला खूप त्रास दिला सारखं सारखं फोन करून.
अद्वैत म्हणतो की अरे काका, त्याच्यामध्ये कसला त्रास बरं. श्रीकांत रजनीला म्हणतो की रजनी, मला जरा त्या दाखव बरं. त्यानंतर तो बॉक्स घेऊन रजनी आणि श्रीकांत यादी दाखवत असते. आबा विचार करू लागतात की ज्याप्रमाणे कलाचं मत घेतलं मंगळसूत्र सिलेक्शनसाठी, त्याप्रमाणे अद्वैतचं सुद्धा एक मत घेऊयात. म्हणून आबा अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, तुला यातलं कुठलं मंगळसूत्र छान वाटतंय, अनामिकाच्या दृष्टीने सांग बरं. तेव्हा अद्वैत सिलेक्ट कर बरं असं त्याला सांगतात. अद्वैत लगेच मंगळसूत्र सिलेक्ट करतो. ते मंगळसूत्र कलाने सिलेक्ट ऑलरेडी केलेलं असतं. कला म्हटलेली असते तेच मंगळसूत्र याने पण सिलेक्ट केलेलं असतं. पारंपरिकपणा ट्रेंडी आहे, हे सर्व वाक्य कलाचे असतात तेच याचे देखील असतात. हे ऐकल्यानंतर आबांना खूप हसू येतं. अद्वैत विचारतो की आबा तुम्ही का हसताय? तेव्हा आबा म्हणतात की अरे नवरा आणि बायकोने एकच मंगळसूत्र सिलेक्ट केलं ना म्हणून. त्यावेळी कलाही मनातल्या मनात विचार करत असते की चांदेकर, परत एक मला मुद्दा सापडला, आपल्या दोघांमधील साम्य देखील सापडलं आहे, म्हणजे आवड जुळते, आपली दृष्टिकोन सारखा आहे. अद्वैत कलाकडे बघत असतो आणि मनामध्ये विचार झाला, म्हणतो की झालं, हिला परत सापडला मुद्दा, परत आमच्यामध्ये एक सिमिलॅरिटी सापडली. आता लगेच वरती जाईन आणि ब्लॅकबोर्डवरती तो मुद्दा लिहून घेईल. मग कला आणि अद्वैत जवळ येते. अद्वैतला म्हणते की चांदेकर, एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का? अद्वैत म्हणतो काय? लक्षात येण्यासारखं काय आहे? तू माझ्या कंपनीतली एम्प्लॉय आहे आणि मी कंपनीचा ओनर आहे. तू एक साधी डिझायनर आहे, मी डिझायनिंगचा हेड आहे. त्यामुळे आपल्याला दोघांची चॉईस सारखी असणं स्वाभाविकच आहे ना. एवढं काय आहे त्याच्यामध्ये? विषयाला फाटे उगीच फोडू नको. तेवढ्यात सोहम तिथे आलेला असतो आणि सोहम बघत असतो की सगळेजण किती उत्साही आहेत. त्याच्या लग्नासाठी सगळेजण खूप इंटरेस्टिंगली काम करत असतात. सोहम ते बघत असतो. त्याला वाईटही वाटत असतं, कारण घरातले सर्वजण अगदी उत्साही आहेत माझ्या लग्नासाठी आणि मी मात्र लग्नासाठी उत्साही नाही आहे, म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याचवेळी अद्वैतचं लक्ष सोहमकडे जातं. अद्वैत सोहमला म्हणतो की अरे सोहम, तू तिकडे का उभा आहेस? ये ना जरा इकडे. अद्वैत सोहमला घेऊन येतो. आबा म्हणतात की अरे वा वा, उत्सवमूर्तींची झोप झालेली वाटते. उत्सवमूर्ती आता तुम्ही आवरून घ्या पटापट, कारण हे सगळं तुमच्यासाठी सुरू आहे. नाहीतर असं व्हायचं की ती अनामिका लग्न मंडपात यायची मस्त तयार वगैरे होऊन, आणि मग काय नवरा मुलगा ती शोधत बसेल काय हे चांगलं दिसतंय का. राहुल म्हणतो की आबा अहो थोडे दिवस जाऊ द्या, एकदा की सोहमची बायको घरामध्ये आली ना की त्याला झोपू द्यायचं की नाही.